तर एक राजकीय बातमी समोर येते आहे देवेंद्र फडणवीसांनी माझ्याशी विश्वासघात गेला त्यांचा सत्यानाश होतो असं अकलूजच्या सभेत म्हटलंय माझा इतिहास तपासा ईश्वरच त्यांचा सत्यानाश करतो असं यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणाले मोहिते पाटील उत्तमराव जानकरांचं त्यांनी विरोधकांना इशारा देताना माझ्या सोबत विश्वासघात करणाऱ्यांचा सत्यानाश होतो असं म्हटलंय कोणाच्या वाट्यालाही जात नाही कोणाचं वाईटही चिंतत नाही कोणाला त्रासही देत नाही माझ्या पूर्ण आयुष्यात तुम्ही बघा पण ईश्वराची देणगीच आहे माझ्याशी विश्वासघात केला का ईश्वर त्याचा सत्यानाश केल्यास सोडतच नाही माझा इतिहास तपासा मी नाही केलं कधीच करत नाही मी करतच नाही मी राजकारणीच नाही त्यामुळे मला ते राजकारणातले छक्के पंजे आणि याला खाली टाक त्याला वर कर याला गाळ त्याला पाळ हे धंदे जीवनात केलं नाही पण कुठेतरी आई तुझा भवानीचा आशीर्वाद आहे पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आपल्याशी खाजवलं की सत्यानाथ झाला म्हणून संपू